शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढून मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, सध्या राज्यातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. तर रात्रीपर्यंत काही भागात वादळी पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आज रात्री मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. विदर्भातील ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसराला आज रात्री हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस आज रात्री दरम्यान होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये आज रात्री दरम्यान पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण असेल. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल. तर रात्री दरम्यान आणि उद्या देखील काही भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज रात्रीपासून पावसाचा जोर काहीसा कमी होईल. मात्र ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणात देखील आज रात्रीपासून पुढील 48 तास कायम राहू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.